सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. काल बुधवारी सकाळी सुरेश चव्हाणके यांच्या पुढाकारातून श्रीलंकेहून अयोध्याला निघालेल्या प्रभू श्रीरामाच्या पादुकांचे आगमन कोपरगाव शहरात झाले होते. सकल हिंदू समाजाच्या वतीने कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात स्वागत करून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. कोपरगाव शहरात प्रवेश करून विघ्नेश्वर मंदिर येथे पूजन करण्यात आले. या पादुका पालखी मिरवणुकीत आमदार आशुतोष काळे आणि माजी आमदार स्नेहलता कोल्हे, राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे आदीसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलजीवन मिशन योजना अंतर्गत भारत सरकारने ग्रामीण भागातील कुटुंबियांना नळ कनेक्शनद्वारे वाड्या वस्त्यांवर पुरेसे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी जलजीवन योजना राबवून प्रत्येक कुटुंबाला 55 लिटर पाणी दिले जाणार आहे. परंतु ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात या जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार मात्र निष्क्रियता दाखवून बोगसपणे काम करीत असल्याचे दिसून येत असून गावागावात ग्रामस्थ जलजीवन योजनेच्या अभियंत्यांकडे व गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी करत आहेत. शेवगाव तालुक्यातील चेडे चांदगाव येथील जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार यांनी पाण्याच्या टाकीचे काम तसेच पाईपलाईन काम हे बोगसपणे केल्याने येथील ग्रामस्थ आणि शेवगाव येथील गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे.
जवळपास 1.5 ते 2 वर्ष झाले आमच्या गावातल्या टाकीचं काम चालू आहे. टाकीचं काम ते तिसऱ्या टप्प्यात पूर्ण झालं. त्यानंतर ते काम पाडण्यात आलं. त्या जे कामगार होते, मी जाता येता त्यांना विचारायचो, का हो तुमचं काम इतके दिवसात चाललं आहे, काम का पूर्ण होत नाही? ते म्हणले आमचं आहे ना थोडं क्रॅक गेलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला हे पाडायचं आहे. बरं, ते पाडलं. पाडल्याच्या नंतर आता त्यांना परत एकदा विचारलं मी, ते कधी चालू होणार आहे? ते म्हणले होईल. बरं ठीक आहे, चालतंय. पण मला वाटतंय 1.5 ते 2 वर्ष झालं हे काम चालू आहे. ह्या कामाकडं प्रशासनाने लक्ष घालायला पाहिजे किंवा प्रशासन म्हणजे सगळ्यालाच असं वाटतंय प्रशासनाने लक्ष, प्रशासन याचा अर्थ झोपलेलं आहे, बरोबर ना रामभाऊ? हा, प्रशासन झोपलेलं आहे, प्रशासनाने जागं व्हावं. आमच्या जलजीवनचं चेडे चांदगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar, ह्या चेडे चांदगावच्या जलजीवनचं चाललंय काय ही पद्धतीने बघावं. हे कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे काय आहे याची आम्हाला नागरिकाला माहिती नाही. ज्यांनी घेतलेलं आहे
लक्षच नाही.
लक्ष म्हणजे आमचं नागरिकाचं लक्ष ठेवायचं काही संबंधच येत नाही. हे प्रशासनाचं काम आहे लक्ष घालायचं, बरोबर आहे का नाही? आज पाईपलाईनचं सुद्धा काम, जलजीवनचीच पाईपलाईन झालेली सगळी 1.5 फुटाच्या वर खोल पाईपलाईन नाही, 1.5 फुटावरच पाईपलाईन. कुठं जरी एखाद्याने सहज रस्त्याच्या कामाला थोडंसं उकराउकरी केली का पाईपलाईन लगेच उघडी पडते. याला कारणीभूत कोण? प्रशासन.
मौजे चेडे चांदगाव, तालुका शेवगाव येथील जलजीवन मिशनच्या कामाच्या संदर्भात काही ग्रामस्थांनी तक्रार अर्ज या कार्यालयात सादर केलेला आहे. तर त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने एक टाकीचे कामासंदर्भात तक्रार आहे आणि दुसरी तक्रार आहे की त्याच्यामध्ये जे खोदकाम केलेलं आहे त्या पाईपलाईनचं ते साधारणतः 1 फुटापर्यंत केलेलं आहे. तर टाकीचं काम हे जे पहिल्याप्रमाणे केलं होतं, ते एस्टिमेटप्रमाणे केलं होतं, त्याच्यामध्ये काही टेक्निकल एरर राहिलेले, त्यामुळे आपण ते काम पूर्ण पाडलेलं आहे आणि ते नव्याने काम सुरू केलेलं आहे. आणि ते टाकीचं काम पूर्ण होण्याची प्रक्रिया होऊन जाईल. म्हणजे ते आम्ही माझं अभियंत्यांशी बोलणं पण झालेलं आहे या संदर्भात. ते जे काही टाकीचं काम आहे ते ज्या एस्टिमेटला जशी मोजमाप आहेत त्या पद्धतीनं ते पूर्ण होणार आहे. तसेच जे काही चारीचं खोदकाम आहे ते 1 फूट आहे किंवा 1.5 फूट असं या तक्रार अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. तर त्याही प्रकारच्या त्या संदर्भात मी अभियंत्यांशी बोललेलो आहे आणि ते एस्टिमेटप्रमाणे 3 फूट खोल ती पाईपलाईन असावी या संदर्भात आम्ही ठेकेदारांना सूचना पण आमच्या स्तरावरून दिलेल्या आहेत. तर स्वतः मी आमच्या शाखा अभियंत्यांना आणि जलजीवन मिशनच्या काम बघणाऱ्या आमच्या उपअभियंत्यांना मी त्या साईटवरती व्हिजिट करायला सांगेन आणि जर तसं असेल, तक्रारीमध्ये नमूद गोष्टी जर सत्य असतील तर आम्ही त्या रेक्टिफाय करू आणि प्रॉपर 3 फूट खोल चर म्हणजे चर खांदूनच त्याच्यामध्ये पाईपलाईन होईल या पद्धतीने आम्ही कार्यवाही करू.
संजीवनी साखर कारखान्यात ऊस देऊन शिंगणापूर शिवारात उभे केलेले ट्रॅक्टर व जुगाड अज्ञात चोरट्यांनी 11 महिन्यांपूर्वी पळवले होते. त्याचा शोध लावण्यात कोपरगाव शहर पोलिसांना यश आले आहे. कर्जत तालुक्यातून ट्रॅक्टर व जुगाड पोलिसांनी हस्तगत केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून केल्या जाणाऱ्या कर्जमाफी योजनांमधून प्रत्येक वेळी लाखो शेतकरी वगळले जात आहेत. शेतकऱ्यांचा होणाऱ्या आत्महत्यांमागे ते एक प्रमुख कारण आहे, अशी टीका शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी केली आहे. जामखेड तालुक्यातील कृषी, महसूल, महावितरण व आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत. अधिकाऱ्यांनो शेतकऱ्यांचे रक्त पिण्याचे काम बंद करा, अन्यथा पुढील आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष मंगेश आजवे यांनी दिला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कर्ज हप्ते कसे फेडायचे या विवंचनेत असलेल्या दोघा युवकांनी 4 साथीदारांच्या मदतीने 500 किलो वजनाचे ATM machine फोडून पळवले. ते गॅस कटरने कापून त्यातील रोकड वाटून घेतली, पण CCTVत कैद झाल्यामुळे पोलिसांनी 48 तासातच त्यांना जेरबंद केले. आरोपींकडून रोकड, बोलेरो जीप, मोबाईल व तुटलेले ATM असा एकूण 7,52,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. 10 पोलिसांनी व 3 तासात क्रेनच्या मदतीने दरीतून ATM वर काढले आहे.
कानिफनाथ देवस्थान समितीच्या विश्वस्तांनी मंदिरासमोर शिवीगाळ करीत हाणामारी केल्याने ग्रामस्थ व नाथभक्तांच्या धार्मिक भावना दुखवल्या आहेत. त्यामुळे देवस्थानचे विश्वस्त मंडळ बरखास्त करून प्रशासकीय नेमणूक करा असा ठराव मढी येथील बुधवारी झालेल्या ग्रामसभेत करण्यात आला. यावेळी विश्वस्त मंडळाच्या कारभारावर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. कारचालकाच्या डोक्यात हातोडा मारून जखमी करत कार, मोबाईल, रोख रक्कम चोरून नेल्याच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 2 जणांना जेरबंद केले. त्यांच्याकडून 5,06,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शिवम गौतम, दुर्जन गौतम अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ते राहिले नसल्याने पणंद रस्ते खुले करण्याचे प्रशासनाचे धोरण असून आता रोजगार हमीतून पणंद रस्त्याचे कामे होणार आहेत. यासाठी मातोश्री ग्राम समृद्धी पणंद रस्ता योजनेअंतर्गत ग्रामपंचायत विभागाकडून 358 कामांना प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. खाजगी संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांनाही अनुदान देण्याचे दुग्ध विकास मंत्र्यांचे संकेत दिल्यानंतर आता शेतकरी नेते अजित नवले यांनी त्यांचे स्वागत केले आहे. खाजगी दूध संघाच्या मनमानीचा चाप लावण्यासाठी नियमावली बनवण्याचेही संकेत मिळाल्याने किसान सभेकडून याचे स्वागत करण्यात आले आहे. खाजगी संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांनाही 5 रुपये अनुदान मिळाले तर त्याचे आम्ही स्वागतच करू, असेही अजित नवले यांनी स्पष्ट केलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.